ऐका बंधू आणि भगिनींनो, गात आहे कवी गायक shahir uttamrao Mhaske आणि ढोलकीला साथ देत आहे सुप्रसिद्ध असे प्रभाकर खिल्लारे. गीत आहे नामांतर गीत आहे आणि गीताचे बोल आहे, भीमाच्या नावासाठी लढलो मागे सरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही. लक्ष असावं. भीमाच्या नावासाठी लढलो, भीमाच्या नावासाठी लढलो, अरे मागे सरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही. अरे भीमाच्या नावासाठी लढलो, भीमाच्या नावासाठी लढलो, मागे सरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही. भीमसैनिकांनी लढा उभारला भीमाच्या नावासाठी, भीमाच्या नावासाठी. अरे प्रत्येक नेता पुढेच होता, अरे प्रत्येक नेता पुढेच होता, जनता त्यांच्या पाठी, जनता त्यांच्या पाठी. अरे दिनरात झटले पिटून उठले, दिनरात झटले पिटून उठले भीमाच्या नावापायी, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हारलो नाही. जातीवाद्याने हल्ले करून, जातीवाद्याने हल्ले करून अनेक जणाला खतम केलं, अनेक जणाला खतम केलं. सूरवीर भीमाचे पायी, अरे सूरवीर भीमाचे पायी नावासाठी शहीद झाले, अरे नावासाठी शहीद झाले. अरे पोचीराम कांबळे मरता मरता, पोचीराम कांबळे मरता मरता, नाव भीमाची घे, नाव भीमाची घे. विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही. भीमाच्या नावासाठी लढलो, भीमाच्या नावासाठी लढलो, मागे सरलो नाही. विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही. नामविस्तर दिवस उजळला, नामविस्तर दिवस उजळला, बातमी वाऱ्या सम पसरली, बातमी वाऱ्या सम पसरली. जातीवादी जळून गेले, अरे जातीवादी जळून गेले, भीम जनता हर्षित झाली, अरे भीम जनता हर्षित झाली. नामांतराचं गीत मस्के, नामांतराचे गीत मस्के, आज ठाई ठाई गाई, आज ठाई ठाई गाई. अरे विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही. भीमाच्या नावासाठी लढलो, भीमाच्या नावासाठी लढलो, मागे सरलो नाही. विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही, विद्यापीठाच्या नामांतराची लढाई हरलो नाही.